मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणारे आर्थिक लाभ बाबत आताच्या घडीची मोठी बातमी. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या आर्थिक लाभाच्या संदर्भातील सविस्तर माहिती. कर्मचाऱ्यांना कोणता आर्थिक लाभ मिळणार, केव्हा मिळणार, या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी, ही माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओच्या माध्यमातून चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना पगार व निवृत्ती वेतन पेन्शन मिळते. या व्यतिरिक्त इतर बरेच आर्थिक सामाजिक लाभ मिळत असतात. ते पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. एक, आरोग्य सुविधा, वैद्यकीय बिल प्रतिपूर्ती. या संदर्भामध्ये अत्यंत महत्वाची माहिती आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सार्वजनिक आरोग्य विभागाच्या शासन निर्णयानुसार सुविधा दिल्या जातात. यामध्ये नियमित आरोग्य तपासणी मोफत केली जाते. तसेच वयोमानानुसार आरोग्याची तपासणी व्हावी याकरिता पाच हजार रुपयापर्यंतचे मोफत तपासणी करण्यात येते. राज्यातील सरकारी कर्मचारी व त्यांच्या घरातील आई, वडील, मुले, पत्नी या सर्व प्रकारच्या वैद्यकीय खर्चाचे वैद्यकीय परिपूर्ती बिल दिले जातात. झालेल्या खर्चाच्या रकमेच्या पन्नास पंच्याहत्तर टक्के रक्कम कर्मचाऱ्यास प्रतिपूर्ती म्हणून अदा केली जाते. प्रवास सुविधा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. राज्यातील महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना प्रवास सुविधा खर्च प्रतिपूर्तीसह रजा दिल्या जातात. सदर प्रवास सुविधा कर्मचाऱ्यांच्या कुटुंबात देण्यात येते. महाराष्ट्र दर्शन घेण्याकरता किंवा स्वग्रामी जाण्यासाठी कर्मचाऱ्यास चार वर्षातून एकदा या सुविधेचा लाभ घेता येतो. सदर प्रवास प्र प्रतिपूर्ती ही कर्मचाऱ्यांच्या वेतनावर आधारित असते. या संदर्भाचा शासन निर्णय वित्त विभागाच्या दिनांक दहा जून दोन हजार पंधरा चा शासन निर्णय पाहू शकता. त्यानंतर विमा संरक्षण ही अत्यंत महत्वाची बाब आहे.
राज्यातील कर्मचाऱ्यांचे बहुतांश एस बी आय बँकेत खाते असेल तर सदर बँकेत कर्मचाऱ्यांचे खाते स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉईज म्हणजे एस जी एस पी म्हणजे पॅकेज अंतर्गत असते. यामुळे सदर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक अपघात झाल्यानंतर वारसांना वीस लाख रुपये इतका आर्थिक लाभ व हवाई अपघातात मृत्यू झाल्यास तीस लाख रुपये इतका लाभ मिळतो. त्यानंतर निवृत्तीनंतर मिळणारे लाभ. राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शनसह सेवानिवृत्ती उपदान, अर्जित रजेचे रोखीकरण हे आर्थिक लाभ मिळतात. शिवाय कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसांना, कुटुंबांना निवृत्तीचा लाभ दिला जातो. इतर बँकिंग सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत. सॅलरी खाते असणाऱ्या स्टेट बँक ऑफ इंडिया मार्फत गृह कर्ज, वैयक्तिक कर्ज, कार खरेदी खर्च तसेच शिक्षण कर्ज पन्नास टक्के प्रोसेसिंग फी कपातीसह दिले जातात. निव्वळ पगारनुसार सॅलरी खात्याच्या प्रकारानुसार माहिती किंवा कोणते लाभ मिळतात निव्वळ ते पहा. अनुक्रमांक तीन कॉलम आहे, दोन सॅलरी खाते प्रकार, तीन निव्वळ खाते. जर खाते सिल्वर खाते असेल तर दहा हजार ते पंचवीस हजार रुपयापर्यंत मिळते. त्यानंतर गोल्ड खाते जर असेल तर पंचवीस हजार पासून पन्नास हजारापर्यंत, तीन डायमंड पन्नास हजार ते एक लाखापर्यंत, प्लॅटिनम एक लाखापासून तर वीस लाखापर्यंत आणि रेडियम अबाऊ वीस लाखाच्या करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसह आपणास मिळणाऱ्या आर्थिक लाभाच्या संदर्भात जाणीव असावी याकरता हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.